महाराष्ट्रामध्ये आई संघटनेचा प्रभाव वाढत आहे आणि लवकरच 36 जिल्ह्यांमध्ये या संघटनेचे कामकाज सुरू होणार आहे. याबाबत माहिती आई संघटनेचे महाराष्ट्राचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी दिली. समाजावर होणारे अन्याय आणि अत्याचाराविरोधात आई संघटना महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आक्रमक भूमिका घेणार आहे. नाशिक येथे चालू असलेल्या उपोषणाचा आज 20वा दिवस आहे. पुणे आणि अन्य तालुक्यांमधून अनेक महिला कार्यकर्त्यांनी विनोदभाऊ भोसले यांना भेट दिली आणि संपूर्ण चर्चा करण्यात आली. पुणे जिल्ह्याचा देखील लवकरच संघटनेत समावेश होणार असल्याची माहिती दिली गेली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आई संघटनेचे अध्यक्ष संगीताताई कडाळे, उपाध्यक्ष वंदनाताई संसारे, हरीशभाई केदारे, महिला राज्याध्यक्ष रंजनाताई आहेर यांच्यासह अनेक प्रमुख महिला कार्यकर्त्यांचा समावेश होता.
हमारी युनियन हमारी ताकत, हमारी युनियन हमारी ताकत, हम सब एक है, हम सब एक है. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
हात वरती जाऊ द्या.
देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मुख्यमंत्री एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता.
अरे कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
लय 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 अत्याचार,
लय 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 भ्रष्टाचार,
लय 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 अत्याचार,
लय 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 भ्रष्टाचार. सगळ्यात प्रथम मी पुणे जिल्ह्याच्या वतीने भाऊंचं मनापासून हार्दिक अभिनंदन आणि त्यांना भरभरून शुभेच्छा देते. माझ्या सगळ्या बहिणी माझ्यासोबत आज एका शब्दावरती सगळ्या जणी माझ्या बरोबर इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत. जरी मी सकाळी चुकले होते, मी स्वतः एकटी मागं राहिले होते, तरी मी त्यांना पाठिंबा दिला की तुम्ही बिनधास्त पुढे जा, जिथे जासाल तिथं जाऊन तुम्ही थांबा, मी तिथपर्यंत येते. मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं थांबा. मी आल्याच्या नंतर आपण भाऊंची भेटूया आणि भाऊंची आपण चर्चा करूया. आतापर्यंत आम्ही खूप संघटना पाहिल्या, खूप आंदोलनं, खूप मोर्चे केले, पण जे आज आम्हाला भरभरून जे काय भेटलंय त्याचं आम्ही अख्ख्या आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय. आता तर फक्त आम्ही त्यांच्या बोलण्यानेच पूर्ण भरभरून गेलोय. ज्या दिवशी आमच्या अकाउंटला ते येतील त्या दिवशी भाऊ आमच्यासाठी नाही, आमचे देव नाही, तर आमचे ते आदर्श गुरुच असतील. एवढं बोलून मी माझ्या पुणे जिल्ह्याच्या तर्फे
कुठून कुठून आले ते पण सांगा.
तालुक्यांचं नाव.
मी खेड तालुक्यातून आलेले आहे. पुरंदर तालुक्यातून आलेले आहे. ती शिरूर तालुक्यातून आलेली आहे. आता बऱ्याच महिला बऱ्याच तालुक्यातून आलेल्या आहे, पण पुणे जिल्हा हा आमच्या सगळ्याच महिला आहे. आणि जातेभाऊ हे पुणे जिल्ह्याचे आमचे सल्लागार आहेत, त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करते, कारण त्यांनी पण आम्हाला साथ दिली. आणि रात्री या गोष्टीवरती आमची बराच वेळ चर्चा चालू होती. आम्हाला जरी ताईंनी फोन करून सांगितलेलं असेल की आम्ही उद्या ठाण्याला जाणार आहे, पण आम्ही ताईंच्या बोलण्यावरती विश्वास न ठेवता आम्ही स्वतः जाते भाऊंचा नंबर घेऊन आम्ही भाऊंना स्वतः फोन केला आणि त्याची खात्री करून घेतली. आणि त्यामुळे आम्ही आज सकाळी प्रत्येक महिलेने आमच्या घरातून 5:30 ते 6 वाजता घर सोडलं आणि सगळ्या महिला इथं 5:30 ते 6 वाजेपर्यंत नाशिकमध्ये पोहोचलेल्या आहेत. म्हणजे कुठल्याही महिलेला कुठलाही त्रास झालेला नाही, काही नाही. ठीक आहे, त्यांना थकवा आला होता, शीण वाटला होता, पण जेव्हा भाऊंचं बोलणं त्यांनी ऐकलं, भाऊंचे बोलणं ऐकल्याच्या नंतर त्यांच्या मनामध्ये जी थकवाची ॲलर्जी झाली होती ती नष्ट होऊन त्यांची चांगली ॲलर्जी त्यांना निर्माण झाली. आणि आज माझ्या सगळ्या महिला खूप मनापासून खुश आहेत, एकदम खुश. की जे अगोदर व्हायला पाहिजे नव्हतं ते शेवट झालं, पण मी तर म्हणते जे शेवट झालं ते सुद्धा चांगलं झालं.
आत्ताच ताईनं दिलेल्या सूचनेनुसार तर या ठिकाणी एक बोलताना त्यांनी एक शब्द दिला की ताईंच्या सांगण्यानं असं झालं, पण ॲक्च्युली आम्हाला ठाण्याला जायचं होतं. आमची मिटिंग त्या ठिकाणी फिक्स झालेली होती, पण आम्हाला ज्यावेळेस मॅसेज आला की एवढ्या बहिणी पुण्यावरून येत आहे, मग आम्ही पुढची मिटिंगच कॅन्सल केली आणि या ठिकाणी थांबावं लागलं.
म्हणजे महिलांचे मला परत फोन आले, महिला मला म्हटल्या ताईचा असा असा फोन आलाय, मग आपण भाऊ जर तिथं नसतील तर आपण तिथं जाऊन काय करणार आहे, म्हणून आम्ही भाऊंना फोन केला. त्याच्यापेक्षा आमचं दुसरं काही नाही.
बोला.
मला चुकलं तरी आता.
महिलांना नमस्कार. माझं नाव रंजना कुलकर्णी आहे. तुम्ही सगळ्या महिला आल्याबद्दल मला खूप खूप आनंद झाला. व माझ्या शब्दाला तुम्ही किंमत दिली व दादांची भेट झाली. व याच्यावर काय बोलत नाही. दादांचं धन्यवाद. सर्वप्रथम मी इथं आलेल्या सर्व माझ्या पुणेकर बहिणीच म्हणते मी त्यांना, त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि आज 19 दिवस झाले, 19 दिवसापासून विनोद भाऊ भोसले हे इथे उपोषणाला बसलेले आहे. खूप सगळ्या जिल्ह्यांमधून, सगळ्या तालुक्यांमधून बायका येतात, भेट देऊन जातात, सगळेजण त्यांचे त्यांचे प्रॉब्लेम सांगतात.
पण आजपर्यंत प्रत्येकीच्या तोंडातून मी असा एक शब्द ऐकला की आजपर्यंत आम्हाला असा भाऊ पाहायला भेटला नाही किंवा आम्हाला असं मार्गदर्शन कुणी केलंच नाही. मुळात म्हणजे त्यांना जो मेन त्यांचा जो आरोग्य सल्लागार, सॉरी, जो आरोग्य खात्याचा जो कोणी मंत्री होता तोच त्यांना माहीत नव्हता. ती माहिती त्यांना आज मिळाली, म्हणजे इथं येऊन त्यांना मिळाली. या गोष्टीचा त्यांना खूप खूप आनंद झालेला आहे. त्यामुळे मी सगळ्या महिलांचे खूप आभार मानते. मी आई संघटनेची महाराष्ट्र राज्याची आई संघटनेची महाराष्ट्र राज्याची संगीताताई कडाळे या सर्वांच्या वतीने मी आभार मानते.
आहे, माझं नाव आहे बाजीराव संतोष घाटे. आम्ही रात्री जयश्री गोळशे, कुंदा तावरे आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतला की आपण जाऊन भाऊला भेटायचा आणि भाऊला जाहीर पाठिंबा द्यायचा. तरी आमच्या सर्व पुणे जिल्ह्यातील पैदल महिलांचा भाऊंना पूर्ण पाठिंबा राहील. मी आज गवाही देतो. जय हिंद.
या ठिकाणी आपण बघतोय की पुणे जिल्ह्यातून संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी उपोषणासाठी भेट देण्यासाठी पुणे जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी संपूर्ण महिला म्हणजे आमच्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याकरता आमच्या संपूर्ण आई संघटनेच्या वतीने संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. आणि आभार मानत असताना मी एवढंच सांगतो की ज्या मुद्द्यासाठी आम्ही हे उपोषण करत आहोत या मुद्द्याला आम्हाला यश हे 80% आलेलं आहे, अजून 20% आलेलं नाही. आणि जोपर्यंत आम्हाला यश भेटत नाही तोपर्यंत मागं आम्ही हटत नाही असा निर्धार देखील या माझ्या बहिणींसमोर मी या ठिकाणी घेतो. आणि घेत असताना मी सगळ्यांना देखील आई संघटनेमध्ये मी सगळ्यांना आमंत्रित करतो, यांनी आई संघटनेचे पदाधिकारी म्हणून यांनी स्वीकार करावा आणि महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यापर्यंत आई संघटना ही पोचवावी. यामध्ये आमचे हरीशभाई केदारे असेल, वंदनाताई आहेर असेल, संगीताताई कडाळे असेल, आमच्या चौरेताई असेल, माझ्या असंख्य या ठिकाणच्या बहिणी असतील, कारण की सगळ्यांच्या नावं घेणं मला शक्य नाही, तरी देखील या सगळ्यांचा आशीर्वाद देखील आमच्या सोबत आहे. म्हणून मी विरोधकांना एवढंच सांगेल, येऊद्या किती लाटावं लाटा, येऊद्या किती लाटावं लाटा, जो जाईल आमचा आई संघटनेचा वाटा त्याचा कायमचा पद्धतशीरपणे काढून टाकू काटा, अशा प्रकारचा इशारा देतो. जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय.
अत्याचार, लय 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 अत्याचार.
बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, बोल मेरी बहना.
अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही?
वृत्तसंकलन संपादक हर्षदा शेजवळ, Maharashtra Varta 24 न्यूज.